उल्हासनगर येथील सुभाष टेकडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णाकृती जो पुतळा होता त्या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी गेले दीड वर्ष झालं स्थानिक जनता जी होती ती आतुरतेने वाट पाहत होती. त्याच काल संध्याकाळी सहा वाजता सदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. ज्यावेळी सुभाष टेकडी समेत संपूर्ण उल्हासनगर शहरामधील हजारो नागरिक, त्यामध्ये महिला, पुरुष, लहान मुलं पासून ते पार वृद्धापर्यंत सगळे तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या समक्ष अनावरण झालेला, त्यामुळे सगळ्यात आनंदाचा क्षण हा होताच. या ठिकाणी उल्हासनगर शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. भंतेजी यांच्या हातून अनावरण झालेला असं सदर पुतळ्यासाठी राज्य शासनाकडून एक करोडचा निधी आणि महानगरपालिकेकडून पन्नास लाखाचा निधी देण्यात आलेला होता. या प्रसंगी बोलताना आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी दिलेली ही प्रतिक्रिया, सोबतच त्यांनी सांगितले की कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये अनेक ठिकाणी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चालणारे अनेक प्रोजेक्ट देखील ते उभारण्यात उभारण्यात उभारणार आहेत.
दिवस सुभाष टेकडीमधील सर्व पक्षाचे नगरसेवक असतील, आमचे या विभागातील चारही नगरसेवक यांचा आणि माझा आनंदाचा दिवस आहे. त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि आताचे एकनाथजी शिंदे साहेब, आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, परंतु मी खास करून या ठिकाणी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे खासदार कार्यसम्राट डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा मी खूप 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 आभार मानतो या सर्व जनतेच्या माध्यमातून की पुतळा समितीने आणि सर्व पक्ष या विभागातील नेत्यांनी मागणी केली होती की या लोखंडे हॉलमध्ये की बाबा सुभाष टेकडी आपल्या बाबासाहेबां बाबासाहेबांचा पूर्णकृती पुतळा हवा आणि एका महिन्यामध्ये आम्ही सर्वजण जाऊन आमचे नगरसेवक चव्हाण असतील, ताई मालतीताई असेल, सोनकांबळे असतील, जाधव ताई असेल, आमचे शहर संघटक चौधरी साहेब असतील, काले असतील, आम्ही सर्वांनी विचार केला की नाही आपल्याला या ठिकाणी पूर्णकृती पुतळा आपण देऊया, त्यांची मागणी आपण मान्य करू. आणि साहेबांकडे गेल्या गेल्या एका महिन्याच्या आत या ठिकाणी आज या ठिकाणी पूर्णकृत्याच्या साठी एक करोड रुपये मंजूर करून दिले, पन्नास लाख महानगरपालिकेचे आणि अंबरनाथला पूर्णकृती पुतळा आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचाही आम्हाला एकत्र त्यांनी मागणी आमची मान्य करून त्या ठिकाणी दिली. आणि आज हा सुवर्ण दिवस आमच्या सर्वांसाठी आज आमचे भंतीजी डॉक्टर आनंद माथुर यांच्या हस्ते आज या ठिकाणी अनावर झाले. चौदा एप्रिल जवळ येते, त्या निमित्ताने आम्ही सर्वांनीच या ठिकाणी भंतीच्या हाताने अनावर केलेले आहे. शिलान्यासचा आम्ही उद्घाटन लोकार्पण आम्ही करणार आहोत. येणाऱ्या बौद्ध पौर्णिमेमध्ये आमचे नाना बागुल असतील, काले साहेब असतील, चव्हाण साहेब, आम्ही चौधरी साहेब, आम्ही सर्वजण एकत्र बसून या ठिकाणी मोठी जयंती साजरी करणार आहे. आणि त्या ठिकाणी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, या आठवले साहेब, कवाडे साहेब आणि गवई साहेब या ठिकाणी येणार आहेत. आम्ही सर्वांसाठी पुन्हा एकदा एक मोठा या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम बाबासाहेबांचा पुतळ्याचा आम्ही शिलान्यासासाठी आम्ही करणार आहोत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांचे खूप आभारी आहे. असंच सहकार्य तुम्ही द्या हीच विनंती.